अरे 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 अरे, काय बघतोय मी हे भाशी? आज कुबेराची कन्या लंकेची पार्वती होऊन या घरचं मोलकरीण सारखं काम करताना हे मी बघताना माझे डोळे कसे फुटले नाही म्हणतो मी.
मामा, मामा, हे काय बोलताय तुम्ही? अहो, हे माझं घर आहे आणि मी माझ्या स्वतःच्या घरची कामं करायला मला कसली लाज? काय पण काय पण बोलताय मामा तुम्ही?
माशी, स्वतःच्या घरचे काम करताना नाही, पण कटकारस्थानी लोकांच्या जाळ्यात अडकलेल्या माझ्या या भाषेला बघताना माझ्या काळजाचे कसे तुकडे तुकडे होत आहेत.
मामा, हे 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 काय बोलताय तुम्ही? हा, कट कारस्थानी लोक म्हणजे काय म्हणायचं तुम्हाला? मामा, मी तुमच्याशी बोलताय, मी काय समजलं नाही, काय म्हणायचं तुम्हाला?
आता तुला काय सांगू भाशी, आता सांगूनही त्याचा काही उपयोग नाही. आता ती वेळ निघून गेली, आता पस्ताव्याशिवाय दुसरा उपाय नाही.
मामा, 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 मला काही समजत नाही, काय बोलायचं तुम्हाला? हे बघा मामा, तुम्ही स्पष्ट बोला, काय म्हणायचं आहे?
नाही, जरा स्पष्टच बोलील म्हणतो भाशी, पण हे लोक म्हणतील या तिच्या सख्या मामानं भाषीच्या घरात आग लावली. आणि भाशी, आणि जर तुला सांगितलो नाही तर हेच लोक म्हणतील या या काशीनाथ कावड्याला सगळं माहीत असून सुद्धा आपल्या भाषेला सांगितलं नाही. आता मी मोठ्या धर्म संकटात पडलो आहे भाशी.
अहो मामा, मामा, तुम्ही काय बोलताय? हे बघा, असं तुम्ही कोड्यात बोलू नका, मला खरं खरं सांगा, क्लिअर सांगा, मला तुम्हाला काय बोलायचंय, काय बोलायचं क्लिअर बोला तुम्ही. हा, हे बघा मामा, मी काय म्हणताय, तुम्ही क्लिअर क्लिअर बोला, मला काही कळत नाही. तुम्हाला माझी शपथ आहे.
भाशी, मी तुला सांगणार नव्हतो, पण तू शपथ घेतलीस म्हणून सांगतो. तुझ्या आई आणि मुन्नावर घात करणारा दुसरा तिसरा कोणी नसून तो तुझा सासरा शिवराम आहे. हो,
मामा, हे काय बोलताय तुम्ही? हा, नाही मामा, तुम्ही खोटं बोलताय. मामा, तुम्ही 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 बोला ना, तुम्ही खरं सांगा, तुम्ही खोटं बोलताय ना मामा? मामा, तुम्ही बोला, तुम्ही खोटं बोलताय ना?
नाही भाशी, मी कसा खोटा बोलू? अहो, सारा हा गाव बोंबलतोय तुझ्या सासऱ्याच्या नावानं.
नाही.
हे बघ भाशी, एका इज्जतदार माणसाची गडगंज इस्टेट बघितली या शिवराम आणि त्याच्या घरावर घाला घातला. एवढंच नाही तर तुझ्या आईला आणि मुन्नाला यानंच मारलं.
नाही नाही, हे सगळं खोटं आहे. मामा खोटं बोलताय हे सगळं. मामा, मामा, हे सगळं खोटं आहे ना? नाही, हे असं नाही होऊ शकत.
हे बघ वाशी, हे काही खोट नाही आणि मी काही खोट बोलत नाही. तू तर मला लहानपणापासून ओळखतेस ना? हा, हे बघ, जेव्हा तुझे बाबा म्हणजे आमचे भाटोरंजी फॅक्टरी खोलायची होती त्यांना सिमेंटची, तेव्हा याची जागा शिवरामची मोक्यावर होती. ती मोक्यावरची जागा घेण्यासाठी आपले भाऊजी सुटकेस भरून पैसा नेला होता त्याच्या दारावर. ते सुटकेस भर पैसे बघून त्या शिवरामचे डोळे फिरले. त्यावेळेस शिवरामनं नकार दिला आणि रातोरात तुमच्या घरात घुसून तुझ्या आईचा आणि मुन्नाचा खात्मा केला. होय भाशी, मी खरं ते सांगतोय, लक्षात ठेव.
नाही मामा.
हा?
मामा, मामा, तुम्ही तुम्ही जे काही बोलताय ते खरं आहे ना?
हो हो, अगदी 100% खरं.
हं? मामा, जर का ह्या लोकांनी असला काही प्रकार केले असतील तर मी मी मात्र यांना नाही सोडणार, नाही सोडणार.
हा.
मी पुढे नाही सोडणार आहे. मामा, मामा, तर आपल्याला नाही करावं लागेल हं?
भाशी, आपल्याला एक प्लॅन आखायचा आहे. हे बघ, हो प्लॅन.
कसला प्लॅन?
हे बघ, तुझ्या वडिलांनी मला तुमच्याकडे पाठवलं ते स्टॅम्प घेऊन. तुमच्या दोघं नवरा बायकोसाठी गडचिरोली येथे ते फ्लॅट घेणार आहे. त्याच्यावर दोन साक्षीदारांची सही हवी होती. तेव्हा असं करू, आता तुझे सासू सासरे येतील, हा कोरा स्टॅम्प आहे, त्याच्यावर त्यांची सही घ्यायची कस?
खरं आहे मामा तुमचं, तसंच करू आपण. मामा अहो खूप वेळ चालेल, मी तुम्हाला बसायला पण सांगितलं.
हा
तुम्ही थांबा, मी चेअर आणते. बस.
हा हा हा. <laughs> फसलीस भासी, फसली. या या काशीनाथ कावळ्याच्या जाळ्यात फसले. अरे या काशीनाथ कावळ्यानं टाकलेली ठिणगी ही साधी सुधी ठिणगी नसते, तर आगीचा भडका असतो, आगीचा भडका. आणि या या भडक्यात जो कोणी सापडतो तो संपून जातो, अगदी कायमचा. भासी,
काकासाहेब नमस्कार.
हा या या, नमस्कार नमस्कार. हा हा, आपण कधी आला?
आता येऊन राहिलो चालू.
हा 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 हा, बसतो ना, बसतो.
बसा ना, या.
हे
हा, हे आणले आणले. दोन दोन खुर्च्या कशाला, माणूस ये खुर्च्या दोन. बरं ठीक आहे. हा
बाई चहा वगैरे दिले का नाही?
हो, मी आणते.
हा, मी काय म्हणतो शिवराम भाऊ, तब्येत पाणी बरी आहे ना?
हा बोला. हो ठीकच आहे आमचं.
त्याच कसं झालं, तुमच्या मुलांच्या भविष्यासाठी आणि सुनाच्या भविष्यासाठी आमच्या भाऊजींना गडचिरोली येथे प्लॅट घेण्याचं ठरवलं आहे.
चांगली गोष्ट आहे.
चांगली गोष्ट आहे ना? मग त्या जो प्लॅट संबंधी त्यांनी मला स्टॅम्प दिलेला आहे आणि त्याच्यावर दोन साक्षीदारांची सही हवी आहे. आता तुमच्या मुलाचा प्रश्न आहे, तेव्हा तुम्ही दोघं इथं साक्षरी आणि अंगठा लावला तर बरा होईल.
ठीक आहे.
हा
अरे पोराचं भविष्य उज्ज्वल होतं ना, आम्हाला काय करायचं?
हा हा, सही करा आणि अंगठाही लावा.
ठीक आहे. हो
हे घ्या हे पेन आणि हा अंगठा लावून घ्या दोघांचाही.
अरे अरे शिवराम भाऊ, शिवराम भाऊ, तुझ्या पोराचा ऍक्सिडेंट झाला. अरे अरे तुझ्या पोराचा ऍक्सिडेंट झाला. अरे तो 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 काहीच बोलत नाही आहे, बेशुद्ध पडलाय. शिवराम भाऊ, शिवराम भाऊ, त्याच्या डोक्याला लागलाय. अरे अरे शिवराम भाऊ, ट्रक खाली आला. रोजच घडते नवे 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 आवड जीवनात, रोजच घडती नवे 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 आवड जीवनात.